नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, सकाळचे 11:30 वाजले, भरपूर असं थंडी आणि सकाळपासून बारीक बारीक का ना पाऊस आहे, त्यामुळं ना बाहेर भरपूर अशी किचकिच, सगळीकडे पाणीच पाणी आणि चिखल जास्तीच आहे. तर आज बघा तयार होऊन चालले. आमच्या इकडे ना मायका देवी चिंचणीच्या ना सवाष्णीवर घातलं जातात. काही लोक ज्येष्ठामध्ये सवाष्णी घालतात, काही लोक बघा मार्गशीर्ष महिन्यात घालतात, तर काही लोक ना आता श्रावणात घालतात. श्रावणात कसं मटण अंडे वगैरे नसतं, असंही घर आपलं पूर्ण साफसफाई केलेले वगैरे असतं ना. तर माझ्या जाऊबाई पण घालतात, तर त्यांच्या इथं स्वयंपाकाला पण जायचं आहे आणि सवाष्णी म्हणून पण सांगितले. आणि ह्या सवाष्णी थोडंफार दुपारीच असतात ना जेवायला, मग त्यामुळे ह्याचा स्वयंपाक पण थोडं लेट असतो आणि त्यांचं थोडं घरचं आवरलं पाहिजे, जसं की पोरांची डबे आणि आपल्याही पोरींची डबे आणि नळाला मेन पाणी आलं होतं, त्यामुळे थोडंसं उशीरच झाला. आणि आज एकादस होती ना आईंची, तर त्यांच्यासाठीही शाबू बनवला. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा ना बुधवारी येईल, कारण की बघा मी जे आपलं माझ्या काकांचं, चुलत्यांचं, माझ्या मूळ गावचं जे व्हिडिओ टाकलाय ना, त्यामुळे तुम्हाला एक दिवस लेट येईल. आज एकादस पण आहे आणि आज मंगळवार पण आहे. मंगळवारचं सुवासना हे घालायला लागलं होतं. आणि खूप असं ना ह्याच्या पद्धती आहेत ह्या, म्हणजे चिंचणी मायका देवीचं कसं कसं आहे, काय काय नैवेद्याला असते हे तुम्हाला दाखवते. बऱ्याच ताईंना माहिती आहे ह्या सवाष्णीचं, मला तर माहिती नव्हतं, आलेगावात आल्यानंतरच मला माहिती झालं ह्या पद्धती, आधी का माहीत नव्हतं. तर तुम्हाला मी ते पण दाखवते. आणि मजा मस्ती थोडीफार जावाजावांची असतेच. तर माझी जाऊबाई पण यायला लागले, ते आणि मी दोघं मिळून चालले. तर माझा आणि आईंचा फराळ झाला. काल पण सोमवार उपवास होता आणि काल तिथं जेवण झालेलं 5-5:30 वाजता, इतकं आई बहिणीनं पोट भरून जेवू घातलेलं, ते म्हणजे जाणवलंच नाही भूक. आणि दोघांपुरतं थोडं थोडं साबुदाणा बनवलेलं लाल तिखटातलं. आता म्हटलं चला तयार होऊन जावावं. पलीकडच्या आत्या पण आहेत, त्या उशीर येतेला, पाऊस पण या लागलाय. तर आम्ही दोघी जावा जावा छत्र्या घेऊन चालले. आमची गंगू संगू वरडायला आले, अजून कुठे चालले अश्विनी म्हणून. <laughs> चला तिथं जाऊ ना स्वयंपाक करायला. बऱ्यापैकी ना पाऊस पडतोय, तर जास्तीचं काय मोठं नाही, रिमझिम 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 चालू आहे. अशातून वाट काढत चाललोय आम्ही दोघी. थंडी सुटली बघा आज लय. हा हा छत्र्या एवढं चाललं, छत्रेल छत्रे, वार आहे वार आहे ह्याच्यामध्ये. हे बघा पाऊस तर चालूच आहे. तर अगदी आपल्यासारखं असं पत्र्यामध्येच ह्याने स्वयंपाक घेतलाय, त्यामुळे अगदी सोपं आहे चपात्या करायला. चला उठा आता, एक जण उठा, असं कोण उठतंय? हो स्वाती, तर अजून एक पोळपाट लाटणं घ्यायचं ना, त्याला फडकं नाही लागत काय? हा चिटकल के. पोळ्या छान झाल्या त्या. हा <laughs> अशा तर वल्लभ फेमस आहे म्हणते त्या.
नाद करायचा मग नाद.
होय ना? हा हा हा, कुडकुड कुडकुड व्हायला लागले.
गारटले बघ.
<laughs> मग?
अहो, त्या पाणी आलं, आता पाणी वल्ल.
पाणी आलं होतं व?
मी गारटले मग सांगते मी.
<laughs> नाही बाई, आम्हाला लय गरम व्हायला लागले आत्या.
काय काय दुखत नाही.
करा करा, चहाची गरज आहे चहाची.
तुम्ही हसला, त्यांना कळालं मी काय बोलते.
तवा रिकामा पडला ना, पोळी चिटकते बघा.
तापते तवा जास्त व.
हा, तेच की नव, पोळी चिटकते हो लगेच.
दिनाला आमचं कळालं मी कसा.
हे स्वातीताई छान केलंय बघा.
हो.
एकदम मस्त आईस पेस का नाही?
आईस काल सगळं इथलं स्वच्छ करून घेतलं.
हा, नाही, आम्ही पण तसंच केलतो.
हा.
सरळ आपलं गोट्यातच बरं पडतंय आणि स्वच्छ असते हो खाली.
ते अहो, काल एकदा झाडू मारलं, सकाळी एकदा झाडू मारलं. परत करायच्या अगोदर एकदा झाडू मारला.
पाऊस लागत नाही ना? आहे ना? नाही, तेवढ्या भाजू दे तुमची पोळी.
पोळी तर भाजू दे.
किती, 2 किलो घातले?
हो, दोन आहे.
आहे ना?
हो.
हा.
अशाच आहे त्या कुठल्या हेच भांडा ती बसते का बघ, का दुसरं कापड बघ.
कंटाळा येते का नाही?
काय हो, सकाळी चालू चालू.
तर एवढ्या पोळ्या झाल्या आम्ही येसतोर एकदम देखण्या छान पुरणपोळ्या झाल्यात. स्वातीताई, हे आतच न्या.
हा, आता आत घेऊन जाते. त्यातल्याच घेऊन जाते.
घेऊन जा. अर्धा प्लेट. लगातार उपास.
लगातार श्रावण महिन्यात असतोच उपास.
लगातार उपास.
उपास असतो श्रावण महिन्यात.
हा, मग पाणी आलं नळाला, त्या पोरीशनी पाठवलं.
मी काल परवा दिवशी विचार केला, आता ह्या बारी एकादश घडली.
आपोआप एकादश घडला आज, आपोआप मंगळवार घडला श्रावण महिन्यात.
मला हमेशा ना एकादश मी करत नाही आत्या, पण मला घडते बरोबर देव.
श्रावण महिन्यात.
श्रावण महिना बरोबर घडतो.
आणि पाणी कुठे आले? काल, परवा, तेरवा, आज आले पाणी.
आज आले.
तुम्ही भरलं का पाणी? प्यायचं पाणी? मी सांगितलं तरी स्वातीला पाणी आले.
हो, दुसरी
गडबडीत होत नाही वा आत्या, एकट्याला पळापळी लय होते सोडा. ही पुरण वाटायचं हे उपाय होय?
पोरगं कुठे गेलं? पोरगं झोपले.
नुसतं पोळ्या नसते.
नाही नाही, बाकीचं पोरींचा डबा आहे, भाजी आहे, साधी भाजी.
अनुबाई पुरण वाटली.
होय, त्या जिंदाबाद आहे त्या वा. मला वाटलं हे आलं असतं.
पांगळे आहे जरा खरं.
पांगडी काय असताना तुमच्यावरच आलोय आम्ही. तुमचं वय तर झालंय, तर आमचं काय झालंय?
तर असं ना गप्पा मारत मारत कधी स्वयंपाक होतो हे सुद्धा कळत नाही. प्रत्येकाच्या घरातलं काहीतरी काही कामं असतात ना अर्धवट, एकमेकांशी शेअर करतो. सगळ्यांची छोटी छोटी पोरं पण आहेत, पाऊस पण पडतोय. नळाचं पाणी म्हटलं की नाही आमच्या इथनं कुठे जरी गेला तर त्यावेळेला टायमिंगला येतंच, कारण की इतकी अडचण आहे इतक्या पावसात देखील. कारण की त्या नळाच्या पाण्याचं काय टायमिंग पण नाही आहे आणि जास्तीचा वेळ येत नाही. खूप झालं 10 ते 15 मिनिट इतकं पाणी असतं, त्यामुळं पाण्याला खूप आरी पडावं लागतंय. तर पुरणपोळ्या अगदी मस्त टम, कारण की बघा कणिक पण खूप छान झालेलं आणि पुरण पण खूप छान झालेलं. दोन्ही पुरण आणि कणिक दोन्ही अगदी जर व्यवस्थित असेल तर पुरणपोळी कशीही जरी लाटली तर खूप छान असं पातळ मस्त.
जतरत माई बाईच्या जतरत.
म्हणा असं काय माई बाईच्या जतरत,
माई बाईच्या जतरत,
माई बाईच्या जतरत.
हे मागं म्हणायचं.
मी म्हणते की कधी शिकायचं असते म्हणते आणत आहे म्हणा.
माई बाईच्या जतरत, माई बाईच्या जतरत,
माई बाईच्या जतरत, माई बाईच्या जतरत.
आडवा लागत सांगू ईद, आडवा लागत सांगू ईद,
आडवा लागत सांगू
आडवा लागत बिरू देऊ, आडवा लागत बिरू देऊ,
आडवं लागत बिरू देऊ, आडवं लागत बिरू देऊ.
पेटी उघड जिन्नसाची, पेटी उघड जिन्नसाची,
पेटी उघड जिन्नसाची, पेटी उघड जिन्नसाची.
माझा देवर गज गज, माझा देवर गज गज,
माझं देवार गज गज, माझं देवार गज गज.
झांजा डोल्याला सांगा गण, झांजा डोल्याला सांगा गण,
सांग काय झांजर डोल्याला सांगा गण, झांजर डोल्याला सांगा गण.
झांजा डोल्याला
म्हणा की अबोली ताई, तुम्हाला माहित असेल. हा?
आडवा लागत बिरू देऊ, आडवा लागत बिरू देऊ,
आडवा लागत बिरू देऊ, आडवा लागत बिरू देऊ.
झांजा डोल्याला सांगा गाणं, झांजा डोल्याला सांगा गाणं,
झांज डोल्याला सांगा गण, झांज डोल्याला सांगा गण.
ढोल कैताळ वाजत्यात, ढोल कैताळ वाजत्यात.
ढोल कैताळा वाजतात.
ते आपलं जीभ वळतच नाही.
नाही नाही.
माझं जीभच वळायला झाले मग ते ध्यानातच येईना.
त्या
पोळ्या तर एक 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 आवरायचं चालू आहे. आणि आता अशाच दुरडी उचलायच्या आहेत त्या, त्यामुळे म्हटलं आता नाव घ्या. मी तेलाचं तवा ती घेते, तुम्ही दुरडी घ्या.
कोणाचे नाव घ्या.
कुणाचं नाव घ्या?
नाही, चांदीचं करून निळ्याच्या गोळ्यात नाव घेते काय सवासणीच्या मेळात.
अश्विनीच्या मेळ्यात.
काय हा, अश्विनी.
तेल मी घेते, राहू दे बाकी साहित्य. या या तर या जा.
चांदीचं करून निरळ्याच्या गोळ्यात.
हा.
आणि मालकाचं नाव काय?
प्रमोद.
प्रमोदचं नाव घेते सवासणीच्या मेळात.
हाय ना, चला हे सगळं साहित्य काढायचं आहे.
मी पण घेते आता.
आणि घ्या घ्या आत्या.
उंच उंच वसरी टेकावर रांगोळी काढते मोराची, उत्तम कोडकाचं नाव घेते कन्या आहे थोराची.
ए, मस्त घेतलं घे.
वाकडी तिकडी बाबळ उगुरी टेकावर उत्तम कोडकाचं नाव घेते अश्विनीचं नाव.
यो बाय गं. आम्हाला काय, आम्ही प्रतिस्पर्धी नाही, आम्हाला काय येत नाही. माझी छत्री बघा कशी झाली आहे, उकलल्या वाऱ्याने उकलल्या. तर जाऊ बाय, निवद दाखवून आल्या. गावातल्या मायबाईला नैवेद्य दाखवावं लागतंय. वाऱ्याने वा. ते गोमूत्रचं घ्यायचं का हे?
हा, घे तिकडं आत नेऊन द्या.
आता तर लागेल की.
कप्या किती आहे त्यांच्यापाशी.
ती चहा प्यायलाच नाही की कोणी. आत्या हळूहळू. पाच पाच पोळ्यांचं म्हणजे जेवढ्या सवाष्ण्या त्या तेवढ्या का?
जेवढ्या सवासणी तेवढ्या आणि दोन गण, त्या दोन गणांना.
हा. ह्यातलंच
सवासणी सात.
आत्या, ह्यातलं जेवायला पोळ्या घेतोय आपण.
हो हो.
आणि राहिलं जी पोळी असत्या त्या आपल्याला घरी न्यायचं. स्वातीताईच्यात येऊन येऊन जरा माहीत झालंय मला. हा.
ठेवायचं नसतं ना.
ताटाला दोन लावायचं आणि बाकीचे घरी घेऊन जायचं. मग हे ठेवायचं नसतं ना स्वातीताई?
नाही, आपली आपली प्रसाद आपण घेऊन जायचं आपला प्रसाद.
जायचं काय?
हो.
पहिल्या वर्षी यांची ननद आलत्या सांगायला.
हो, नंदबाई होते.
हा, आता परफेक्ट झाल्या त्या. पोळ्या बघा त्या कसल्या झाल्या त्या, मस्त झाल्या त्या.
कोण काय कोण होतं? अबोली?
आबोलीत आहे, स्वातीत आहे, मी अशात आहे.
हो हो हो.
आणि कोण?
उठले तसं एक काय म्हणते काय, एक क्षण सुद्धा थांबले नाही.
<laughs> लहानच किंवा लेकरू 2 वर्षाचा आहे. भाकरी किती असते त्या?
एकच असते.
एक आहे.
एक ना, हा, एकच असते.
भाकरी आणि भाजी.
करतो, मोठ्या करतो आणि तुकडा तुकडा लावतो.
हा.
खरं मी दरवर्षी छोट्या छोट्या भाकरी करूनच लावते सगळं.
बनवले ना.
मग हे नाही सोडलं तर घरी माणसं नसल्यावर परत काय करायचं? काय
काय ही घेऊन जावं लागतंय आपला आपला प्रसाद आपण सगळं.
घेऊनच जावं.
ते घेतच नाही, घ्यायला नाही टाकले म्हणून घेत नसते. जे सवासणी.
घेतला तुम्हाला कुठं बी तुम्ही द्या.
हिरवी भाजी असते ह्याच्यावर जरा जरा. दरवर्षी हरभऱ्याची असते, ह्या वर्षी मेथी दिसते.
शेपू आहे शेपू.
शेपू शेपू.
अहो सापडले ना, जी मिळेल ते घेऊन या म्हणलं.
नाही नाही, बरं झालं.
चालते भाजीला चालतं, काय
काय का असं
हिरवी भाजी चालते हो.
चालतं.
हा हिरवी भाजी झाली की झाली.
हा, लय पद्धतशीर करावं लागतंय.
मग काय. गणपती अंकाची.
भात, आमटी, गुळवणी, भजी जे जे बनवले ते सगळं ह्याच्यामध्ये. आणि हे सगळं पूर्ण आपल्याला नैवेद्य दाखवल्यानंतर. तुम्ही मूर्त्या घेतल्या नाही का अजून चिंचणी मायाक्का देवीच्या?
नाही अजून, मी जसं हे झालं तसं परत गेलेच नाही.
ते घेतलं ना लय पाहा लागतं परत, लय पाहा लागतं परत.
होय का? हा ना, आहे का? मी लयच जणांच्या देवावर बघितले हो.
शिवताच.
लिंबू कुठं आहे?
पिशवीत आहे सगळं.
कुरुड आहेत.
हा, इकडे सगळं ते हे घ्या.
एक पूर्ण अखंड पाहिजे काय?
ती सगळंच घेतलं. किती लिंबत बघा, सगळेच घ्या.
आहेत आहेत बऱ्यापैकी.
आहेत का बरोबर? म्हणजे कमी असले तर तुकडे कराय बरं.
नाही पुरते.
एक पुरणपोळी द्यायची वारीला. सुनील भाऊ, आहे की ताट इथं? ताट आहे की. नाही नाही, एक पोळी अशी द्यायची आत्या.
सूप घ्यायचं, सूप.
सुपात असते का? हा, सूप घ्या, सूप घ्या मग. तर आंबील पण असते जेवणामध्ये. सूप घ्या भाऊ, सूप घ्या.
तुम्हाला माहिती आहे. आता सूप कुठे आहे? Soup soup.
एकामेकाची शिंगची वारी, शिंगुरची वारी वाढ मारायची.
एकामेकाची शिंगुरूची वारी.
वारी वाढ.
एकामेकाची शिंगुरूची वारी.
गेलं का नाही? माझं जरी अशी घराघर पाच घरं जाऊन मागितल्याशिवाय रोज नाही गाणगापूरला.
नाही नाही नाही.
मग तो मंत्री असू द्या, त्याला सुट्टी नाही.
एकामेकाची
का आंबील.
जे नैवेद्यामध्ये पाच पोळी भाकरीचं ताट होतं का, तर आपल्याला किती खायची तेवढी पुरणपोळी घ्यायची ताटामध्ये आणि बाकीचं ठेवायचं आणि प्रसाद म्हणून घरी न्यायचं असतं. तर मी एक पुरणपोळी आणि छोटीशी भाकरी ते खाल्लेली आणि बाकीचं घरी. तर घरी प्रसाद हा न्यावाच लागतो असं तो नियमच आहे. तर अशा पद्धतीने मायाक्का देवीचा सुवासनीचा कार्यक्रम असतो. मला वाटतं सगळीकडे सेमच असणार आहे. काय तुमच्याकडे वेगळ्या पद्धती असेल ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर असा होता बघा आमच्या जाऊबाईचा चिंचणी मायाक्काचा देवीचा सवाष्णीचा कार्यक्रम. कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका.